अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघितला जात नाही. या दिवशी गाडी, सोने, चांदी, घर, जमीन खरेदी करण्यासाठी कोणतेही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते. या दिवशी सोने खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती नेहमीच आपल्या घरामध्ये वास करते. जर तुम्ही महागाई किंवा पैशाच्या अभावामुळे सोने खरेदी करू शकत नसाल तर सोने चांदीसारखेच आणखी काही वस्तू आहे ज्या सोने खरेदी करण्यासारखे शुभ फळे देतात. त्यामुळे सोने खरेदी करू शकत नसाल तर अजिबात काळजी करू नका. त्या कोणत्याही त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात आणलेल्या आणल्याने या गोष्टी चांगले फायदे होतात ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही गोष्टी घरात आणल्याने सुख समृद्धी येते. त्यातील पहिली वस्तू आहे पिवळी कवडी. देवी लक्ष्मीला पिवळी कवडी खूप प्रिय आहे. या दिवशी अकरा कवड्या खरेदी करून त्या लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने धनसंपत्तीची कधीही कमतरता जाणवत नाही. दुसरी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. दक्षिणावर्ती शंख भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांनाही प्रिय आहे. या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणल्याने घरामध्ये समृद्धी येते. घरातील वास्तुदो घरात वास्तुदोष असेल तर तो कमी होण्यास मदत होते. तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र. अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रीयंत्र घरी आणले खूप शुभ मानले जाते. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मींना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्री श्रीयंत्राची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या कमी होतात. चौथी वस्तू आहे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयाच्या दिवशी पिवळी मोहरी घरी आणल्यास पैशाच्या संबंधित समस्या सुटतात. पिवळी मोहरी घरात ठेवल्याने घराला नजर लागत नाही. पुढील वस्तू आहे तांबे पितळी भांडे. अक्षय तृतीयेला पितळी तांबे भांडे खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण भांड्यामध्ये धान्य अन्न भरल्यास घरामध्ये समृद्धी वाढते. त्यानंतर धने. अक्षय तृतीयाच्या दिवशी धने घरी आणल्यास आपल्याकडील धनाची संपत्तीची वाढ होते. आपल्या धनामध्ये वाढ व्हावी म्हणून या दिवशी धने घरी नक्कीच आणा. मातीची भांडी. मातीला आपण धरणी माता म्हण म्हणून तिची पूजा करतो. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर मातीची भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. मातीची भांडी विशेषतः धान्य आणि डाळ साठवण्यासाठी वापरली जातात. मातीची भांडी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करतात असे धार्मिक मान्यता आहे.
अक्षय तृतीयेला दान करणे देखील शुभ मानले जाते. त्यातील वस्त्रदान करणे जास्त शुभ आहे. या दिवशी वस्त्रदान केल्याने सोने दान केल्या इतकेच पुण्य मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.